तर चला तर यूट्यूब फॅमिली, rakshabandhan special आज विशेष काहीतरी recipe बनवूयात. तर आज आपण एकदम टेस्टी आणि एकदम सोप्या पद्धतीने गव्हाच्या पिठाचा आपण खाजा बघणार आहोत. बघू शकता खूप साऱ्या लेयर्स आलेले आहेत आणि खूप अशी टेस्टी recipe आहे. तुम्हाला बघून असं वाटत असेल की याला बनवणं खूप अवघड आहे, पण जर तुम्ही माझ्या पद्धतीने बनवाल तर एकदम सोपी आणि एकदम आणि घरामध्ये असणाऱ्या साहित्यामध्येच एकदम टेस्टी अशी ही recipe तयार होते. बघू शकता किती छान झालेली आहे, एकदम खुसखुशीत आणि संपेपर्यंत अगदी तशीच राहते ही recipe. तर नक्की ट्राय करा. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी आपण त्याचा पाक बनवणार आहोत. तर या वाटीने मी 1 ते 1.25 वाटी इतकं साखर घेतलेली आहे. मोठी साखर आहे त्यामुळे मी तेवढं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. तर यामध्ये 1.5 वाटी इतकं मी पाणी घातलेलं आहे. तर गॅस चालू करूयात व इकडं पाक तयार करूयात आपण. बघू शकता. तर यामध्ये काही केसरचे धागे आणि थोडीशी वेलची पूड देखील मी घालणार आहे. केसर पूर्णपणे ऑप्शनल आहे. केसरमुळे सुगंधही खूप छान येतो आणि थोडासा कलर देखील येईल, त्यामुळे मी केसर घातलेला आहे. इकडे पाक तयार होतोय तोपर्यंत आपण त्याची कणिक मळून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता एक 2 वाटी इतकं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण रोजच्या आहारामध्ये वापरतो ते चाळून घेतलेलं आहे पीठ आणि त्यामध्ये थोडीशी वेलची पूड आणि पांढरे तीळ घातलेले आहेत. पांढरे तीळ पूर्णपणे ऑप्शनल आहेत आणि चवीनुसार मीठ, म्हणजे चिमूटभर मीठ. कोणत्याही गोड पदार्थाला मीठ घातलं की त्याची चव अजून वाढते, त्यामुळे मीठ नक्की वापरा. व याला छान असा खुसखुशीतपणा येण्यासाठी या ठिकाणी मी तूप घातलेलं आहे. जर तुम्ही तुपाऐवजी तुम्हाला तूप आवडत नसेल तर तेल गरम करूनही घालू शकता, पण तुपामुळे जास्त खुसखुशीत होतो, त्यामुळे तूप नक्की वापरा. बघू शकता अशा पद्धतीने तूप सर्व पिठाला लावून घ्यायचं. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी मैद्यापासून एकदम खुसखुशीत असा खाजा तयार केला. जर ती recipe अजून बघितली नसेल तर पटकन जाऊन बघा आणि आवडली तर एक लाईक नक्कीच करा. तर अशा पद्धतीने घट्ट मूठ वळली तर समजायचं आपलं मोहन परफेक्ट झालेलं आहे कोणत्याही पदार्थासाठी. तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याला आपण मळून घेणार आहोत. नॉर्मल कणिक मळतो त्याच पद्धतीची कणिक मळायची आहे, जास्त घट्ट किंवा जास्त लूज ही कणिक मळायची नाही. तर अशा पद्धतीने आपली कणिक मळून तयार आहे खाज्यासाठी. तर यासाठी आपण साठा बनवणार आहोत, यामुळे अगदी खुसखुशीत आपला खाजा तयार होईल. तर या ठिकाणी 2 चमचे मी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे व त्यामध्ये तूप घालणार आहे. तूप हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
अशा पद्धतीने आपला साठाही तयार आहे आणि या ठिकाणी पाक देखील तयार झालेला बघू शकता. एक तारी पाक आपल्याला बनवायचा आहे. गुलाबजामुनसारखा पातळ पाक अजिबात बनवायचा नाही. बघू शकता अशी एक तार तयार झाली पाहिजे. तर गॅस बंद करूयात व हा थंड होतोय तोपर्यंत आपण खाजा तयार करून घेऊयात. तर या ठिकाणी कणकेचे असे 8 ते 9 गोळे करून घेतलेले आहेत बघू शकता, लहान लहान. मी लहान खाजा बनवते त्यामुळे लहान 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 गोळे करून घेतलेले आहेत. त्यावरती थोडंसं पीठ टाकून याला अशा पद्धतीने लाटून घ्यायचं. जास्तही पातळ किंवा जास्तही जाड ही पोळी लाटायची नाही, मीडियम थिकनेसची ही पोळी लाटायची. बघू शकता अशा पद्धतीने. तर अशाच पद्धतीने मी सर्व पोळ्या लाटून घेते. तर या ठिकाणी आपल्या पोळ्याही लाटून तयार आहेत. त्याला साटा लावून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने थोडा थोडा साटा लावायचा, जास्तही लावायचा नाही, त्यामुळे नाहीतर लेअर सुटतील पूर्णपणे तेलामध्ये, त्यामुळे थोडाच साटा लावायचा. बघू शकता अशा पद्धतीने. तर याच्यावरती मी 5 पोळ्याची लेअर करणार आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. व थोडंसं कोरडं पीठ देखील टाकायचं आणि थोडंसं याला असं लाटण्याच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचं. सर्व लेअरला साटा लावून झाल्यानंतर बघू शकता शेवटची लेअर देखील आपण व्यवस्थित अशी लावून त्याला घट्ट अशी याची रोल करून घ्यायचा बघू शकता. आणि ज्या कडा आहेत त्याला थोडंसं पाणी लावून देखील आपण त्याला टाईट करून घ्यायचं, त्यामुळे तेलामध्ये याचे लेअर सुटणार नाहीत. व चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने बारीक बारीक पीसेस करून घ्यायचे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता, तुम्हाला कसा खाजा हवा आहे, लहान मोठा. आणि थोडंसं हाताच्या साहाय्याने असा शेप देऊन घ्यायचा बघू शकता. तर अशाच पद्धतीने सर्व खाजा तयार करून घेते. सर्व खाजा तयार करून झालेले आहेत बघू शकता. व तेल गरम करण्यासाठी आधीच ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी आपलं तेलही छान गरम झालेलं आहे. जास्त कडकडीत तेल अजिबात वापरायचं नाही, त्यामुळे खाजा आपली वरून करपून जाईल. तर बघू शकता अशा पद्धतीचं तेल हवं आहे. तर यामध्ये बसतील तेवढे आपण खाजा तेलामध्ये सोडणार आहोत. तुम्ही अशी पसरट बुडाचीच कढई घ्या, त्यामुळे यामध्ये जास्त असे खाजा तळले जातील एका वेळेसच. तर याला लगेचच आपण हलवायचं नाही, एखादभर मिनिट झाल्यानंतर याला पलटून घ्यायचं बघू शकता. तर अशाच पद्धतीने आलटून पलटून याला बारीक गॅसवरती आपण भाजून घेणार आहोत. बारीक गॅसवरतीच भाजून घ्या, त्यामुळे आपली खाजा आतपर्यंत भाजली जाईल. एकदम छान आणि एकदम खुसखुशीत अशी आपली खाजा तयार होते. तर खाजा व्यवस्थित न होण्याचं कारण म्हणजे मोहन अगदी परफेक्ट न होणं किंवा एकदम मोठ्या गॅसवरती याला पटकन असं भाजून घेणं, तर याच्यामुळे खाजा अगदी व्यवस्थित होत नाही. तर या दोन टिप्स व्यवस्थित तुम्ही केल्या तर एक नंबर असा खाजा तयार होतो, तुमचा खाजा कधीच बिघडणार नाही. तर या ठिकाणी बघू शकता गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला तळून घ्यायचं. तर असाच कलरचा होईपर्यंत याला तळून घेऊयात.
तर या ठिकाणी तळून झालेला आहे. तर याला काढून आपण कोमट पाकामध्येच टाकायचा, जास्तही थंड पाक नसावा. व त्याच पद्धतीने आपण दुसरी देखील बॅच तळून घेणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता पाक ही थोडासा कोमट केलेला आहे मी, पूर्णपणे थंड झालेला, व त्यामध्ये हा खाजा आपण घालणार आहोत. पटकन ॲब्झॉर्ब होईल, गरम गरम खाजा आहे आणि कोमट पाक आहे, त्यामुळे जास्त वेळ ठेवावा लागणार नाही पाकामध्ये. तर बघू शकता किती छान आणि एकदम क्रिस्पी असा खाजा झालेला आहे, एकदम खुसखुशीत असा. तर आलटून पालटून याच्यावरती आपण पाक टाकणार आहोत आणि याला काढून घ्यायचं पटकन असं, जास्त वेळ ठेवावा लागणार नाही अजिबात. तर या ठिकाणी बघू शकता आपला खाजा तयार आहे. तर या खाजाकडे बघून असं वाटत नसेल की हा घरी बनवलेला आहे आणि फक्त आणि फक्त गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे. तुम्हालाही विश्वास बसत नसेल ना, तर पटकन बनवून बघा, नक्की तुमचा देखील छान होईल. तर बघू शकता, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याचं गार्निशिंग देखील करू शकता. तुम्हाला एक तोडून दाखवते. तर या ठिकाणी बघा प्रत्येक लेअर खुसखुशीत आणि आतपर्यंत रसरशीत असं झालेला आहे खाजा. आतपर्यंत अगदी पूर्ण भाजलेला देखील आहे व्यवस्थित. तुम्हाला आवाजावरून तर समजलंच असेल खाजा कसा झालेला आहे. तर आजची ही सोपी आणि एकदम टेस्टी recipe कशी वाटली तुम्हाला? आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. अशाच नवीन आणि सोप्या recipe बघण्यासाठी सुप्रियाज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. आणि अजून तुम्हाला मी काय बनवून दाखवलं पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि या रक्षाबंधनला अशा पद्धतीने खजा नक्की बनवा. असेच हेल्दी खा हेल्दी रहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.